हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आमचं जे गणपती बाप्पांचं decoration आहे त्याची सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला मी सांगितलं ना, ॲक्च्युली हे सगळ्या गोष्टी घरी करण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही आहे. पण काही प्रॉब्लेम म्हणा किंवा काही कारणास्तव ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला बंगालला करायला लागत आहेत. म्हणजे कसं आता घरी बसवायला कोणीच नाही आहे. आई तर बसवू शकत नाहीत आणि पुण्यावरून जाऊबाईंना येणं आमच्या पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळं गणपती आहेत, गौरी आहेत, ते आम्हाला बंगाललाच करावे लागणार आहेत. आता जेवढं माझ्याच्यानी होईल तेवढं मी करणार आहे. म्हणजे कसं घरी आपल्याला खूप छान डेकोरेशन्स मिळतं, त्यानंतर खूप काही गोष्टी मिळतात, हवं तसं सगळं करायला येतं. पण बंगालला ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत. हे जे सगळं यातल्या बऱ्यापैकी गोष्टी ज्या मी घरून आणल्या होत्या, म्हणजे जे लागतंय सामान ते, आणि त्यानंतर हे जे decorationचं सामान आहे ते मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं. मागचा जो हां पाऊस आला, मागचा जो वॉलपेपर आहे तोही मी मीशोवरूनच ऑर्डर केला होता. आणि त्यानंतर आता जे हे डेकोरेट करते तेही मी मीशोवरूनच ऑर्डर केलं होतं. मला कमेंटही काल होती की ताई तुझे गौरी गणपतीचे व्लॉग्स पाहायला खूप आवडतात आणि गावाकडे ते खूप छान वाटतात. पण आता काय करणार, काही गोष्टींना पर्याय नसतो आणि त्यातलीच ही एक गोष्ट. खूप इच्छा होती की गावाकडे करूयात, असं करूयात, तसं करूयात, पण नेमकी ह्यांची जी ट्रेनिंग आहे ती सोमवारपासून चालू झालेली आहे. ते 15 दिवसाची ट्रेनिंग आहे, म्हणजे 2 आठवड्याची, आणि आपले हे गणपती बाप्पांचे 10 दिवस. म्हणजे मग हा सगळा मुहूर्त आहे ना साधूनच आलेला आहे ट्रेनिंगचा. आणि हे मला प्रचंड आवडतात गौरी गणपती. आता तुम्हाला काय सांगू, जे फेवरेट फेस्टिवल म्हणू शकतो ना ते आहे दिवाळी म्हणा, यापेक्षा माझं जे फेवरेट फेस्टिवल आहे ते गौरी गणपती आहेत. गौरी गणपती घरात आल्यानंतर जे घरात वातावरण निर्माण होतं ना ते खूप भारी आहे. आता याच्या मला लिंक वगैरे काही मागू नका, तुम्ही मीशोवर सरळ सर्च ते तुम्ही तिथून मागवू शकता. यामध्ये वेगवेगळ्या अजून बऱ्याच गोष्टी आहेत. आता काय तुम्ही मागवू शकत नाही कारण आता तर गणपती बसले, पण ह्या गोष्टी ॲक्च्युली आधीच मागवायच्या असतात हे ते. आणि आज आमचं श्री बघा किती बडबड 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 चालू आहे त्याची. त्याचं तोंड अजिबात बंद नसतं, म्हणजे एकदा चालू झालं का नाही ते नॉनस्टॉप चालूच राहतं. त्यानंतर हे असं सुंदर असं decoration केलं. जो टेबल होता तो मी माझ्या समोरच्या दीदीकडून घेऊन आलते आणि त्याच्यानंतर म्हटलं की हे जे मागचं आहे ते ऑनलाईनच ऑर्डर करूयात. त्यांची थोडीशी मदत घेतली आणि म्हणजे जे माझ्या माझ्या समोरचे आहेत त्यांची थोडीशी मदत घेतली आणि decorationला सुरुवात केली. कारण हां फौजी ड्युटीवर गेले होते आणि त्यांना घेऊन ह्या सगळ्या गोष्टी मला पॉसिबल नव्हत्या.
कारण त्यांना यायला ते 10:30 वाजता येणार होते. 10:30 नंतर कधी करायचं कधी हे ते, मग त्याच्यामध्ये माझा बराच वेळ गेला असता, रात्रच झाली असती. मग मी त्या समोरच्या दिदी ॲक्च्युली ती बघायला आलती, मी ह्यांचीच वाट बघत होते आणि श्रीला झोपवत होते. त्यांचे तिच्या मुलांना उत्सुकता कसं decoration झालंय कसं नाही ते बघायला आले आणि काहीच नव्हतं. मग म्हटलं चला मला हेल्प करा, आपण सगळे मिळून करूयात. आम्ही 2-3 जणांनी मिळून केलं. त्यानंतर टेबलवर आधी बेडशीट हतरलं, जे की पूर्णपणे पॅक करून घेतलं. आणि त्यानंतर माझ्याकडे एक रेड कलरची साडी आली होती कोलॅबरेशनला, म्हणजे छान होती, चकचक चकचक करणारी होती. ती एक हातरून घेतली. आणि त्यानंतर जी लाईटिंगची माळा आहे ती मी एकच घरून घेऊन आलते. म्हटलं एकच बनवूयात, कारण माहीतच नाही कसं जातंय कसं नाही, व्यवस्थित जाईल नाही जाईल, त्याच्यामुळे मग मी एक घेऊन आले. माझी एक जी बॅग होती ती हां गौरी गणपतीच्या सामानानेच पॅक झाली सगळं. कुठं जायचे गाडीत बसून. त्यानंतर हे जे हिरव्या पानांचं decoration दिसते तेही मी मेशोवरूनच मागवलं होतं. ह्या गोष्टींची तयारी माझी 10 दिवस आधीच झाली, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी 10 दिवस आधीच मागवल्या होत्या. तेव्हा त्या पार्सलचा यायचा टायमिंग आणि आम्ही कॅम्पमध्ये पोहोचण्याचा टाईम एकच झाला, म्हणजेच सगळं सोबत आलं आणि सगळं मेन म्हणजे टाईमच्या आधी आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात मेन जे सुंदर मी decoration मागवलं होतं ते हां, ते मला डॅमेज रिसीव झालं. म्हणजे आता ते ट्रॅव्हलिंगमध्ये डॅमेज वगैरे झालं असेल, मग मला ते रिटर्नला टाकायला लागलं, नाहीतर अजून शोभा आली असती. आता जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी करण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. शेवटी देवालाही कळतं कोणत्याही ठिकाणी भाव महत्त्वाचा किंवा श्रद्धा महत्त्वाची. मला ज्याकडून जेवढं मस्त करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे, जेवढं मला जमतं तेवढं तर मी नक्कीच केलेलं आहे. आणि मलाही आवडलं decoration, शॉर्ट होतं, सिम्पल होतं. आणि हे जे झेंडूंच्या फुलांच्या माळा दिसत आहेत ना, त्याही मी घरूनच घेऊन आलते. म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी मी हो देते घरूनच घेऊन आलते. हे फायनल वरचं decoration आहे ते असं झालेलं आहे. त्यानंतर खाली साडी, झेंडूच्या माळा टाकल्या आणि एक पाट होता तेही समोरच्या दीदीकडून घेऊन आले आणि हे असं सुंदर असं decoration केलं. कसं केलंय मी decoration?
मस्त. अरे.
छान झालंय का?
हां. लायटिंग वरती लावायला लागत होती.
नको वर, त्याच्यावर चिकट नाहीच काय.
10:30 वाजता आले ड्युटीवरून.
मस्त झालंय की.
आवडलं? फक्त आता इकडं बाहेरचं ती लाईट ना, ती हिथं आणून टाकायला लागलं बाहेरची ट्यूब.
का?
कारण ही उलट रिफ्लेक्शन पडतंय.
हम्म.
तर मी decoration केलेलं आहे. म्हटलं ह्यांना आराम द्यावा, कारण सकाळपासून ह्यांचं चालूच आहे. फक्त एक तास घरी आहेत.
पोरगा झोपला.
हां, आजच्या पूर्ण दिवसामधले फक्त एक तास घरी आहेत, बाकी ह्यांचं चालूच आहे. आणि फायनली माझं सुंदर decoration झालेलं आहे, जे की मला खूप आवडलंय. शॉर्ट, सिम्पल आणि स्वीट.